नमस्कार शेतकरी बंधू आणि व्यापारी मित्रांनो, आज वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी भारतातील विविध मंडईंमध्ये तूर म्हणजे अरहर दाल किंवा तूर धान्याचे बाजारभाव साधारणपणे स्थिर राहिले आहेत, जे राष्ट्रीय सरासरीनुसार प्रति क्विंटल सुमारे दहा हजार शंभर रुपये ते दहा हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान आहेत. काही ठिकाणी नऊ हजार सातशे रुपयांपासून ते अकरा हजार दोनशे रुपयांपर्यंत पोहोचले आहेत. हे भाव डिसेंबर महिन्यातील नवीन पिकाच्या कमी आवकेच्या पार्श्वभूमीवर आहेत, ज्यामुळे जुने स्टॉक आणि आयातीतून मागणी पूर्ण होत आहे, परंतु सणासुदीच्या काळात मागणी वाढल्याने भाव वरच्या पातळीवर टिकून आहेत. महाराष्ट्रात जसे लातूर आणि अकोलासारख्या प्रमुख मंडईंमध्ये सरासरी भाव दहा हजार रुपये ते दहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल राहिले आहेत, जे तूर डाळ प्रक्रियेच्या केंद्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या राज्यातील उत्पादन आणि प्रक्रियेच्या गतीवर अवलंबून आहेत. कर्नाटकात भाव दहा हजार शंभर रुपये ते दहा हजार सहाशे पन्नास रुपयांच्या आसपास आहेत, तर उत्तर प्रदेशात नऊ हजार नऊशे रुपये ते दहा हजार सहाशे पन्नास रुपयांपर्यंत दिसत आहेत आणि पश्चिम बंगालमध्ये सरासरी अकरा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल इतके उच्च स्तर गाठले आहेत. मध्य प्रदेशात मात्र भाव काहीसे कमी म्हणजे सात हजार सहाशे रुपये ते आठ हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान राहिले आहेत, जे स्थानिक उत्पादन आणि आवकेच्या प्रभावामुळे आहे. खुदरा बाजारात तूर दाल प्रति किलो एकशे वीस ते एकशे पन्नास रुपयांपर्यंत उपलब्ध आहे. गुणवत्तेनुसार शंभर ते एकशे ऐंशी रुपयांपर्यंत बदलू शकते. हे भाव कमॉडिटी ऑनलाईन, किसान डील्स आणि ॲगमार्क नेट सारख्या विश्वसनीय स्रोतांवरून संकलित केले आहेत, परंतु बाजारभाव दररोज बदलतात. त्यामुळे शेतकरी आणि व्यापाऱ्यांनी स्थानिक मंडी किंवा ॲगमार्कनेट डॉट जीओव्ही डॉट I एनवर नियमित तपासणी करावी. तूर ही भारतातील सर्वात महत्त्वाची डाळ पिकांपैकी एक आहे, जी प्रथिनेयुक्त असून मातीची सुपीकता वाढवते, कारण ती नायट्रोजन फिक्सेशन करते आणि भारत हा जगातील सर्वात मोठा तूर उत्पादक तसेच ग्राहक देश आहे. प्रमुख उत्पादक राज्ये म्हणजे महाराष्ट्र, कर्नाटक, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, गुजरात, आंध्र प्रदेश आणि तेलंगणा, ज्यात महाराष्ट्रातील लातूर हे तूर डाळ प्रक्रियेचे प्रमुख केंद्र आहे. तूरचे पीक खरीप हंगामात घेतले जाते. पेरणी जून जुलैमध्ये आणि कापणी नोव्हेंबर ते फेब्रुवारी दरम्यान होते. त्यामुळे दोन हजार पंचवीसमध्ये हवामान अनुकूल राहिले तर उत्पादन चांगले अपेक्षित आहे, परंतु सध्याच्या डिसेंबर महिन्यात जुने स्टॉक आणि म्यानमार, मोझांबिक, मलावी सारख्या देशांतून होणाऱ्या आयातीवर भाव अवलंबून आहेत. भावांवर परिणाम करणारे प्रमुख घटक म्हणजे उत्पादन आणि आवक, ज्यात नवीन पिकाची आवक जानेवारी फेब्रुवारीत वाढल्यास भाव कमी होण्याची शक्यता आहे. आयात धोरणे, जी सध्या स्थिर आहेत, पण विलंब झाल्यास भाव वाढू शकतात. सतत वाढणारी मागणी, विशेषतः सणासुदीत. सरकारी धोरणे, जसे की एम एस पी, जे दोन हजार पंचवीससाठी सात हजार रुपयांपेक्षा जास्त आहे, परंतु बाजारभाव त्यापेक्षा उच्च आहेत.
हवामानातील बदल, जसे अतिवृष्टी किंवा दुष्काळ, ज्यामुळे उत्पादन कमी होऊ शकते आणि जागतिक बाजारातील आफ्रिकन देशांच्या उत्पादन आणि निर्यात धोरणांचा प्रभाव. गेल्या वर्षात दोन हजार तेवीस चोवीसमध्ये खुदरा भाव एकशे पन्नास ते दोनशे रुपये प्रति किलोपर्यंत गेले होते, तर दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला नवीन पिकामुळे कमी झाले. परंतु डिसेंबरमध्ये सरकारी बफर स्टॉक आणि आयात नियंत्रणामुळे महागाई आटोक्यात राहिली आहे. शेतकऱ्यांसाठी सल्ला असा की बाजारभाव नियमित तपासून विक्री करावी. ॲगमार्क नेट किंवा ई नॅम ॲपचा वापर करावा. चांगल्या गुणवत्तेची तूर, जसे उजळ आणि मोठ्या दाण्यांची, जास्त भाव मिळते. स्टोरेज करून जानेवारीत विक्री केल्यास चांगले दर मिळू शकतात आणि सरकारी खरेदी केंद्रे जसे नॅफेड तपासावीत. प्रमुख मंडईंमध्ये लातूरमध्ये दहा हजार रुपयांपेक्षा जास्त, अकोला नऊ हजार पाचशे ते दहा हजार पाचशे रुपये, इंदोर आठ हजारांच्या आसपास आणि गुलबर्गा हे कर्नाटकातील प्रमुख केंद्र आहे. तूर हे आंतरपीक म्हणून घेणे फायदेशीर ठरते, कारण ते माती सुधारते. भविष्यात दोन हजार सव्वीसमध्ये चांगले उत्पादन अपेक्षित असल्याने भाव आठ हजार ते दहा हजार रुपयांच्या दरम्यान राहतील, परंतु जागतिक घटनांवर अवलंबून राहतील. त्यासाठी आपल्या Maharashtra Update चॅनलला नक्कीच.